नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. कुही शहरात रक्षाबंधन सोहळा, सोहळ्याला इटलीच्या भगिनींची उपस्थिती. राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानतर्फे कार्यक्रमाचे आयोजन. umred विधानसभा क्षेत्रातील माजी आमदार राजू पारवे यांनी आपल्या पदाच्या राजीनाम्यानंतरही क्षेत्रात अनेक उपक्रम सुरू ठेवत विकास कामांचा धडाका सातत्याने सुरू केला आहे. आपल्या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या ते सतत संपर्कात असून अनेक कार्यक्रम व उपक्रम राजू पारवे जनसेवा प्रतिष्ठानतर्फे राबविणे सुरू आहे. याचाच भाग म्हणून umred विधानसभा क्षेत्रातील कुही शहरात नुकताच रक्षाबंधन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला विशेष उपस्थिती म्हणून इटलीच्या भगिनींनी हजेरी लावली होती. माजी आमदार राजू पारवे यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी आमदारकीच्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते लोकसभेत पराभूत झाले, परंतु विधानसभा क्षेत्रातील जनसामान्यांचा मात्र संपर्क त्यांनी सोडला नाही. सातत्याने प्रयत्नशील राहत विकास कामांना त्यांनी प्राधान्य देत ते पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध दिसत आहेत.
मुक्ताजी गोटाणे.
कुही येथील लक्ष्मी मंगल कार्यालयात उत्साहात पार पडलेल्या रक्षाबंधन सोहळ्यात आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला बचत गट, बँक सखी, पशुसखी, कृषी सखी क्षेत्रातील महिला मोठ्या प्रमाणामध्ये यावेळी उपस्थित होत्या. तर इटलीवरून प्रत्यक्ष कार्यक्रमात सहभागी झालेल्या योग गुरु माही राधा जुलिया सिलिनिया यांनी भारत देशातील रक्षाबंधनाच्या सोहळ्याचा मनमुराद आनंद यावेळी घेतला. यावेळी उपस्थित लाडक्या बहिणींना माजी आमदार राजू पारवे यांच्या भावाकडून ओवांडी म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनल करिता चीफ ब्युरो, nagpur.